श्री अंबिका महिला मंचाचा ५वा वर्धापन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कवठे महांकाळ येथील श्री अंबिका महिला मंचाचा ५वा वर्धापन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वर्धापन दिनानिमित्त खास महिलांसाठी महिला मेळावा, काव्य संमेलन, वेशभूषा स्पर्धा व महिलांच्या मनोरंजनासाठी फनी गेम्स, गायन, नाटिका, ग्रुप डान्स यांचे आयोजन करण्यात आले होते. प्रास्ताविक मांडताना महिला मंचाच्या अध्यक्षा शीतल गुरव म्हणाल्या,
सर्वांगीण विकासाचे व्यासपीठ हे ब्रीदवाक्य हाती घेऊन आम्ही 3 फेब्रुवारी 2015 रोजी अंबिका महिला मंचची स्थापना केलेली आहे. सगळ्या महिलांना हक्काचं एक व्यासपीठ मिळावं हाच आमचा प्रामुख्याने उद्देश या मंचामध्ये आहे. हा मंच स्थापन करण्यामागचा हेतू म्हणजे सगळ्या महिलांना हक्काचं व्यासपीठ मिळावं, त्यांचे मते त्यांना परखडपणे मांडता यावी, हाच मनात हेतू घेऊन आपण या मंचाची स्थापना केलेली आहे. आज आपल्या मंचाचा 5वा वर्धापन दिन आपण इथे आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त आपण खास महिला मेळावा इथे आरोग्य संमेलन असू दे, फनी गेम्स असू दे, वेशभूषा स्पर्धा असू दे, या अशा कार्यक्रमाचं स्वरूप आपण इथे आज केलेलं आहे. आज गेली 3 ते 4 वर्ष झालं आपण हा मंच अतिशय छानरित्या आपण त्यामध्ये आरोग्य शिबिर असू दे, बँकिंग विषयी महिलांना माहिती असू दे, स्पर्धा परीक्षेचे मुलींना महिलांना मार्गदर्शन असू दे, असे विविध उपक्रम आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. त्याचबरोबर अशा काही तळागाळातील महिलांचा सत्कार देखील आपण त्याच्यामध्ये घेतलेला आहे. मोफत दंत शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. महिला छेडछाड प्रतिबंध अभियान हा विषय आम्ही हाती घेऊन त्याच्याविषयी आता काम करत आहोत. त्यांना सहभागी व्हा. त्यामुळे तुम्हाला जेवढं तुम्हाला हे हक्काचं व्यासपीठ आम्ही दिलेलं आहे त्या व्यासपीठामध्ये बऱ्याच काही महिलांमध्ये गुण असतात की बाबा चांगल्या पद्धतीने तुम्ही सादर करू शकताय. आज आपल्याला माहित नसतं की आपल्यामध्ये काय काय कलागुण आहेत, ते तुम्हाला सादर करण्यासाठीच आपला हक्काचं एक व्यासपीठ आम्ही अंबिका महिला मंचाने तुम्हाला दिलेलं आहे. तर त्याची सर्वांनी संधीचा या लाभ घ्या. आणि
अंगणवाडीतील चिमुकली माधुरी जगतापीने हार्मोनियमवरती देशभक्तीपर गीत गायले, तर अपूर्वा पवारने गणेश वंदना घेतली आणि सानिका वैभव गुरुने भावगीत सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमासाठी कवठे महांकाळ नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्षा सौ साधना कांबळे, हिंगणगावच्या उपसरपंच सौ छाया शेजाळ यांनीही या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेतला होता.
महिषासुरमर्दिनी तू पार्वती मा, तू दुर्गा तू काली मा, तू लक्ष्मी संतोषी मा, महिषासुरमर्दिनी तू पार्वती मा. चरणी तुझ्या सुख शांती मिळे, पाप वासना दूर पळे, कृपेची नवलाई, वाल्याचा वाल्मिकी होई, वाल्याचा वाल्मिकी होई. मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला, मी शरण तुला जय अंबे मा.
कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिलांसाठी महिलांचे काव्यवाचन.
त्यांना काय माहीत किती वाईट वाटत असेल या पोटातील कळ्यांना, त्यांना काय माहीत किती वाईट वाटत असेल या पोटातील कळ्यांना. वडील होते जवळ आणि त्यांचा हात होता मायेहून प्रेमळ. नंतर लक्षात आले तो माझा ब्रह्म होता.
याद राख, जर देशोधडीला नेशील तर या बहिणीशी गाठ आहे, या बहिणीशी गाठ आहे. असे संस्कार पेरणारी, असे संस्कार पेरणारी माझी बहीण, माझी बहीण, अशी असावी बहीण. धन्यवाद.
पांदी रानात राबून रोजच मरायची, पांदी रानात राबून रोजच मरायची. मायाशी माझी घरदार जपायची, मायाशी माझी घरदार जपायची, आणि साऱ्यांच्या सुखाला किती किती खपायची, आणि साऱ्यांच्या सुखाला किती किती खपायची.
रुपाली, तुझ्यामुळे जर माझ्या कुटुंबाला त्रास झाला तर गाठ माझ्याशी आहे, कळलं?
माफ करा सासूबाई.
लहानाची मोठी केली, आता आपल्यापासून दूर करू नका ना बाबा. लहानाची मोठी केली, आता आपल्यापासून दूर करू नका ना बाबा. विवाह करून अक्षता टाकल्या, विवाह करून अक्षता टाकल्या, आता डोळ्यातून पाणी काढू नका ना बाबा, डोळ्यातून पाणी काढू नका ना बाबा. किती छान हसता, किती छान हसता, एकदा तरी हसून दाखवा ना बाबा, एकदा तरी हसून दाखवा ना बाबा. तुम्ही माझी प्रत्येक गोष्ट
आहे, विविध छटांचा संघ आहे. जीवन एक रंग आहे, विविध छटांचा संघ आहे. स्वप्नांचा भंग होतो आहे, जीवन सारे बेरंग आहे. स्वप्नांचा भंग होतो आहे, जीवन सारे बेरंग आहे. जीवन हे असंच असतं, मस्त मजेत जगायचं असतं. जीवन हे असंच असतं, मस्त मजेत जगायचं.
दादा, तुझ्या संपत्तीचा वाटा नकोय मला, फक्त एवढंच जाणवू दे तुझ्या स्पंदनाला. पर स्त्री एक आई, पर स्त्री एक आई, एक बहीण.
कर तिची.
नको माझी कदर नाही तुला, बाईच्या मागे फिरतो सदा. माझी कदर नाही तुला, बाईच्या मागे फिरतो सदा. काय गुन्हा माझा आले मागे तुझ्या, तू असा पिऊ नको, अंत माझा पाहू नको, अंत माझा पाहू नको, अंत माझा पाहू नको.
धन्यवाद मॅडम. मॅडमनी जी ओळख करून दिली त्याबद्दल मॅडमचे मी पहिल्यांदा आभार मानते. आज अंबिका महिला मंच याच्या वर्धापन दिनानिमित्त मला वाटतं हा एक वेगळा कार्यक्रम आहे, कारण महिलांचं कवी संमेलन आपल्या तालुक्यामधलं मला वाटतं हे पहिलंच कवी संमेलन आहे आणि हा वर्धापन दिनानिमित्त घेतलेला तुम्ही एक आगळा वेगळा उपक्रम आहे. सगळ्याच कवयित्रींच्या तर्फे मी अंबिका महिला मंच गुरव मॅडम या ठिकाणी आहे, गोबडे मॅडम आहेत, मुजावर मॅडम आहे, अंबिका महिला मंचच्या सर्व संचालिका ज्या नियोजनामध्ये आहेत त्या सर्व, तसंच माझ्याबरोबर आलेल्या इंगळे मॅडम, कांबळे मॅडम, माझ्या विद्यार्थिनी, या सर्वांचं मी मनपूर्वक ऋण व्यक्त करते. कारण सती जातेच की तसे कुठे असते तिचे जगणे वेगळे, तिचे एक एक अलंकार. ती मरते त्याच वेळी जेव्हा उतरवले जातात तिचे एक एक अलंकार. हिरवा कंच रंग पारखा होतो तिच्या रांगोळीला, हिरवा कंच रंग पारखा होतो तिच्या रांगोळीला. पांढऱ्या कपाळाच्या बाईला कुठे असतो अधिकार मनासारखे जगण्याचा, देहावर इंद्रधनु सजविण्याचा. पांढऱ्या कपाळाच्या बाईला कुठे असतो अधिकार मनासारखे जगण्याचा, देहावर इंद्रधनु सजविण्याचा. जन्मभराची अमावस्या.
उपस्थितांनी नृत्य आविष्काराचा आनंद लुटला.
छुप छुप के तुम्हें देखा मैं करूं सारी सारी रात, सारी सारी रात। छुप छुप के मुझे देखा तू।
स्पर्धक फनी गेम्सचा आनंद लुटताना,
दुसऱ्यांचे फुलं फोडायचे, स्वतःच नाही. सगळ्यांना वाचवायचं आहे. हा, नवऱ्याचं वाचवायला
चिमुकलीच्या नृत्य आविष्काराचा आनंद लुटतानाचा एक क्षण.
पकड़े है भैया, तंग मुझे करता है, संग मेरे लड़ता है। राम जी की राम जी की कृपा से मैं बची हूँ, राम जी की कृपा से।
इरळीच्या देशमुख मॅडमचा हा भृगुंडा.
इरळीच्या लिंगव्वा देशमुख, राहणार इरळी.
वेशभूषा स्पर्धेतील सावित्री साकारताना एक स्पर्धक.
बाप रे बाप, कितीही गर्दी, बघून बरं वाटलं बरं का. ओळखलं का मला? नाही म्हटलं, ओळखलं का मला?
नमस्कार.
या कार्यक्रमाचे नियोजन श्री अंबिका महिला मंचच्या अध्यक्षा शीतल गुरव, सदस्या श्रीमती सुमन जाधव, सौ उज्ज्वला बोबडे, सौ अपर्णा मोरे, सौ अनघा गायकवाड यांनी केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ हसीना मुजावर व मीनाक्षी घोरपडे यांनी केले. विजेत्या स्पर्धकांच्या बक्षीस वितरणाने या कार्यक्रमाची सांगता झाली.
सर्व स्पर्धकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
कवठे महांकाळवरून निर्मला घाडगेसह मी सुभाष माने. पाहत रहा SM star Marathi, सदैव आपल्या हक्कासाठी.